काल जास्त उन्हात फिरल्यामुळं आज अचानक तब्येत बिघडली. हो, कारण काल मी जास्त उन्हात फिरलो, त्यामुळे खूप ऊन लागलं आणि अचानक ताप आला, उलट्या झाल्या रात्री खूप. सो हे बघा, डॉक्टरनी घसा दुखतोय म्हणून गुळण्या करण्यासाठी हे एक लिक्विड दिलेलं आहे. सो जास्त उन्हात फिरू नका आणि आजकाल ऊन खूप लागते 2-3 दिवसापासून. हे बघा, डोलो घेतली, सर्व मेडिसिन घेऊन पडले आहे, बोर झालं आहे मेडिसिन खाऊन खूप. सो तुम्ही सर्व काळजी घ्या, उन्हात जास्त फिरू नका. दुपारच्या वेळेस जर काही काम असेल तरच बाहेर फिरणं योग्य ठरेल, नाही तर हे ऊन असं आहे की 10 मिनटं जरी तुम्ही बाहेर फिरले तरी तुम्हाला त्रास होऊ शकतो. सो काळजी घ्या सर्वांनी, भरपूर असं पाणी प्या आणि जर टोपी घालता आली टोपी घाला, हेल्मेट घाला, स्कार्फ बांधा मुली असेल तर काही ना काही स्वतःची काळजी घ्या. आणि आपण भेटूयात पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाबा. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा.